हा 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 मित्रांनो, या घनदाट जंगलामध्ये आम्ही आलो आहोत. पाठीमागं सुंदर धबधबा पाहताय. मच्छर चावतायत, एकही जागा सोडत नाही बघा, तुम्हाला पाहताय.
कसलं मच्छर आहे हे नाहीत मग
हा समोर बघताय तुम्ही,
कसलं डास आहे हो हे.
हा धबधबा
नाही आणला.
बघा किती सुंदर आहे. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि हा नितांत सुंदर शांत आणि निसर्ग असा धबधबा पाहताय. तुम्हाला माझा आवाज येतोय का बघा. त्या धबधब्याच्या आवाजामध्ये आपल्याला सगळं विसरून जात आहे. या रायगडा परिक्रमामध्ये आपण सोबत होय. घनदाट अरण्यामधून आपला प्रवास चालू आहे. निसर्गाचा वाकायला होतोय आहे का नाही? जास्त जर ताट झाला असला तर इथं या. नाही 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 जास्त जर आपल्याला जर आपण मोठं झालो असं वाटत असेल तर इथं या, आपल्याला इथं वाकायलाच लागणार. इथं वर आहे इथं मैदान. आपण आता raygad किल्ल्याच्या पूर्ण पाठीमागं आलो आहोत आणि हे घनदाट जंगल आणि <clears throat> ह्या जाळ्या पाहताय, ह्याच्यातून आपण शिरू शकत नाही. याच्यामधून पावलाट आहे. हा जंगलाचा भाग दरीचा तो आहे. आपण आता खाली उतरतोय, ला खिंडीचा भाग असं म्हणतात. आपण आता खाली उतरतोय आणि पुन्हा चढतोय. चला,
नमस्कार. तर आज Raygad Parikrama बावीसला चालू केली. आरा सकाळी अकरा वाजल्यापासून जवळजवळ आठ किलोमीटर अंतर त्या सर्वांनी पार केलं. तर माझं काय वय अजून यंगच आहे, पण ही सगळी जरा यांचं वय ओंकार सोडून पन्नासच्या आसपास असणार आहे.
पन्नास पन्नास.
तर त्यांच्यामुळं हाताच त्यांनी आम्हाला मेसेज दिला, पुढं पुढं तुम्ही काही जाऊ नका, घनदाट जंगल आहे, खूप जंगल आहे की इथं आसपास काय सुद्धा असं मदत करण्यासाठी कुठली गोष्ट नाही, पाण्याचे सोर्स कमी आहेत, काय दुकान बिकान असलं काय नाही, एकदम जग घनदाट जंगलीमध्ये अडकलेत लोक.
<laughs>
आणि हा प्रवास जंगलामधून आता चालू आहे. जवळजवळ आठ किलोमीटर झाले, थोडं अंतर एक तास दोन तासाचं राहिले, ते आम्ही आता पूर्ण करू. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी.
या थांबलोय. आला चकोतीचं पण इथं आले.
आम्ही टाकले खाऊन.
आता का
आलाय का जवळ? थांबलोय आम्ही, थांबलोय थांबलोय या.
रा घामानं भिजलोय मी पूर्ण.
बॉडी डिहायड्रेशन होती हो. मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं, तुम्हाला पहिल्यांदा काय वाटत नाही, जसं आता वेळ जाईल ना तेव्हा शरीर थकतं.
पाणी पितोच की आपण.
पाणी पिलं तर मिठाचं प्रमाण कमी होतं, नुसतं पाण्यानं फरक पडत नसतो. मीठ कवा आणणार, क्षार क्षार जात असतील तुम्ही तुमची नेहमी एनर्जी राहून द्या.
होय, क्षार पाहिजे.
मित्रांनो, त्या खिंडीच्या घनदाट जंगलामध्ये आम्ही आहोत.
मीठ खाल्लं तरी फरक पडतो.
छोटीशी वाट आहे, तुम्ही पाहताय
मग आज तुम्हाला जाणवलं असेल, फरक जाणवला असेल.
पाठीमागं वाट दिसते. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या वाटा आहेत आणि या घनदाट जाळीमधून आपल्याला प्रवास करायचा आहे.
पाण्याचा अंश एवढा असर पडला
खरं तर उडल्याचा डोंगर आपल्याला सर्वांना सुपरिचित आहे. इंग्रजांनी उडल्याच्या डोंगरावरून आपला
आला पाऊस आला.
आला रे आला, पाऊस आला.
raygad Killa उद्ध्वस्त केला आणि स्वराज्य बुडवण्याचा प्रयत्न केला, मात्र
पावसानं पण साथ दिलेली आहे.
पाऊस नाही हे आपण अजून बाकीचे काम पुढे आहे.
स्वराज्य बुडणार नाही. मित्रांनो, कसे रस्ते आहेत बघा. <clears throat> याच्या खाली आता वाकून जायचं आहे. तो वाकायला येते नाही काय माहीत. अरे बापरे, जमलं का? अडकलो.
जमलंय आता.
हा हा, अडकायच काम आहेत.
हा हा, वाकून वाकून.
हे प्राणी वगैरे असतात, त्यांची पावलाच्या खूण आहेत, रानरेडी वगैरे.
खाली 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 वाका, अजून अजून वाका. हा, मागे सरका, वाका अजून.
तोडलं, तोडून काढली बॅग. तर कुठं कुठं वाकायचं बघा, पकडतंय हे खाली जाळ्या पकडून ठेवते. मित्रांनो, ही Raygad Parikrama करणं, पूर्ण करणं हे साध्या माणसाचं काम नाही. प्रॅक्टिस पाहिजे, सराव पाहिजे. खूप भयानक जंगल.
एवढा हे बघ, तिथपर्यंत चढलो नाही आपण.
आता कसं जायचं इथून?
हं.
आता वारं लागलं याचा अर्थ आपण टॉपला पोहोचलोय ऑलमोस्ट,
आहे का वाट?
हा.
नाहीतर वारं येत नाही.
काय कशाच फळ आहे जरा सांगा माहिती, कुठं अडकलोय आपण?
आता आपण इथं खिंडीच्या टॉपला आलेलो आहे.
व्हिडिओ करा की इथं.
आतापर्यंत आपल्याला वारं अजिबात लागत नव्हतं. आता ज्या अर्थी वाऱ्याची झुळूक चांगली लागायला लागलेली आहे, ह्याचा अर्थ आपण आता खिंडीच्या टॉपला येऊन पोहोचलेलो आहे. अर्ध्याच्या वर आपण अर्धा तरी प्लस काहीतरी थोडंसं आपण अंतर कव्हर केलंय. आता उताराचा पार्ट राहिलेला आहे, त्यामुळे सगळ्यांचा जोश एकदम हाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी महादेव.
हर हर
आला प्रतिसाद आला पाठीमागून. चला चला पुढे जाऊया.
टाकी वजन ठेवून बस.
मित्रांनो, वाट दिसते का पहा. चला, अजून जवळजवळ सात किलोमीटर राहिलेलं आहे. दोन किलोमीटर आवरेज पकडलं तासाला, तरी अजून साडेतीन तास आपल्याला ट्रेक करायचं आहे. किमान सहा वाजेपर्यंत आपल्याला जंगलाच्या बाहेर पडलं पाहिजे. महादेव महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. चला, आले आले वर.
आणि ती वर चढून जरा आपल्या इथं घरीच आहे असं.
या बिस्किट खावा आता, झोपाय तुम्ही.
झालं, संपलं.
संपले.
आता इथनं उतारच आहे. आता ब्रेक लावा लागला इथनं पुढं उलट.
म्हणणार ही पोरगी मला काही नको.
मला काय प्रॉब्लेम नाही.
बसा इथे. हा, शांत करा बॉडी, शांत करायची. ब्रीथवर लक्ष ठेवायचं. हार्ट रेट एकदम लेवलला आणायचा. जे आता
झालं बाबा, जमलं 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 जमलं.
ये
आता काय नाही, तर आता झोप काढली तर चालतंय.
आता शांत बसा, एक लेवलला हार्ट करा, बिस्किट खावा,
हा हा
जमलं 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 जमलं.
टेन्शन घ्यायचं नाही, निवांत बसा. आम्ही आहे तुम्हाला नेतो.
ओके मित्रांनो, अत्यंत खडकर खडतर हे जीवनात पहिल्यांदाच एवढं जंगल पाहिलं, घनदाट.
आणि निवांत बसून का नाही गार वारं घ्या.
आणि आपण आता ही सगळी खिंड चढून वर आलोय.
आधी दम नॉर्मल होते.
आणि आता आपण इकडे पहा, उतरतोय, उचळा उतार आहे.
स्ट्रेचिंग करायचं माणसाचं असं असं झालंय.
आमचे सागर सर आता हिरोच झालेत.
असं सुद्धा मला वाटते वर जायले.
जरा इकडे बघा, दर्शन द्या जरा लोकांना.
आता बघ सरळ होतो.
सागर दादा आमच्याबरोबर स्ट्रेचिंगसाठी नेहमी असतात. स्ट्रेचिंग करून त्यांना आता रिलॅक्स केलं जाते.
आरमारच करायचा वेळ
यांना आता रिकामच करा.
झाले.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.
जय जय शिवाजी महादेव, जय जय.